नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबत दिनांक 27/11/2025 रोजी निर्गमित करण्यात आले चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय. काय आहे पाहू आपण सविस्तर. राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत राज्य शासनाकडून चार मोठे महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेले आहेत. 1. नोव्हेंबर वेतन अनुदान. माहे नोव्हेंबर पेड इन डिसेंबर वेतनकरिता अनुदान वितरित करण्याबाबत निधी वितरण शासन निर्णय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मार्फत निर्गमित करण्यात आलेला आहे. 2. थकीत वेतन अदा करण्याबाबत अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत विशेष शिक्षकाचे वेतन अदा करण्याबाबत राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत मंजुरी देण्यात आली आहे. पदावरील पदोन्नतीनंतर प्रशिक्षणातून सूट देण्याबाबत मंत्रालयीन कक्ष अधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांना कक्ष अधिकारी पदावरील पदोन्नतीनंतरच्या प्रशिक्षणातून सूट देण्याबाबत सामान्य प्रशासन विभागामार्फत मंजुरी देण्यात आलेली आहे. 4. पदे प्रतिनियुक्तीने भरण्याबाबत माहिती व जनसंपर्क महासंचालनालयातील उपसंचालक माहिती वेतनश्रेणी S23 व जिल्हा माहिती अधिकारी, जनसंपर्क अधिकारी, वरिष्ठ उपसंपादक, वरिष्ठ सहाय्यक संचालक माहिती S20 या संवर्गातील पदे प्रतिनियुक्तीने भरण्याकरिता इच्छुकता मागविण्यात येत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.